नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या चॅनलवर आज मी आपल्यासमोर एक पुन्हा चित्रकाव्य सादर करणार आहे. अत्यंत अंतर्मुख करायला लावणारं, वास्तवाचं भान आठवायला लावणारं हे माझं चित्रकाव्य नक्कीच आवडेल तुम्हाला. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक मुलगा ज्याचं वडिलाचं छत्र हरवलेलं आहे, अर्थात ही माझी कविकल्पना आहे, आणि तो एका यात्रेमध्ये, एका गावामध्ये हातात बासऱ्यांचा भारा घेऊन तो बासरी विकतोय, परंतु त्याला गिराईक मिळत नाही. त्याची बासरी नुसती वाजवून बघतात आणि लोक पुढं जातात. दिवसभर कंटाळून जातो तो, आणि ते लेकरू आपल्या मनामध्ये करत असलेला विचार माझ्या या कवितेतून मी मांडलेला आहे. ऐकूया माझी कविता. कवितेचं नाव आहे आता वाजेना बासरी. आता वाजेना बासरी. खूप फिरलो आशेने हाका देत दारोदारी, खूप फिरलो आशेने हाका देत दारोदारी, भूक लागली जोराची आता वाजेना बासरी, भूक लागली जोराची आता वाजेना बासरी. सारा मतलबी खेळ पुढे माणूस टिकेना, आला दिवस संपत माझी बासरी विकेना. सारा मतलबी खेळ पुढे माणूस टिकेना, आला दिवस संपत माझी बासरी विकेना. आता रिकाम्या हाताने कसा जाऊ हो मी घरी, भूक लागली जोराची माझी विकेना बासरी. आता रिकाम्या हाताने कसा जाऊ हो मी घरी, भूक लागली जोराची माझी वाजेना बासरी. घर कसले ते माझे खापराने झाकलेले, कुणा रस्त्याच्या कडेला जागोजागी वाकलेले. घर कसले ते माझे खापराने झाकलेले, कुण्या रस्त्याच्या कडेला जागोजागी वाकलेले. सारे भिजते छप्पर येता पावसाच्या सरी, सारे भिजते छप्पर येता पावसाच्या सरी. भूक लागली जोराची आता वाजेना बासरी.
नाही घ्यायची कोणाला तरी विचारिती भाव, किती लोकांना अजून वाजवून दाखवाव. नाही घ्यायची कोणाला तरी विचारिती भाव, किती लोकांना अजून वाजवून दाखवाव. एका एका रुपयाची जो तो घासा घीस करी, एका एका रुपयाची जो तो घासा घीस करी. भूक लागली जोराची आता वाजेना बासरी, खूप फिरलो आशेने हाका देत दारोदारी. भूक लागली जोराची आता वाजेना बासरी. छत्रपित्याचे देवाने हिरावून घेऊन ये, अशा लहान वयात जिम्मेदारी देऊन ये. या माझ्या शेवटच्या ओळी. छत्रपित्याचे देवाने हिरावून घेऊन ये, अशा लहान वयात जिम्मेदारी देऊन ये. काय म्हणून माझाच अंत पाहतो श्रीहरी, काय म्हणून माझाच अंत पाहतो श्रीहरी. भूक लागली जोराची आता वाजेना बासरी, खूप फिरलो आशेने हाका देत दारोदारी. भूक लागली जोराची आता वाजेना बासरी, भूक लागली जोराची आता वाजेना बासरी. धन्यवाद. माझं हे चित्रकाव्य नक्कीच आपल्याला आवडलं असेल. माझ्या या कवितेला, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.